गुड नाईट आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, तुमच्या छान छान अशा कमेंट विचारात घेऊन मी जे काही आपण ऑक्टोबर 2025चे आशाताईंच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत, तर याविषयीचा जो व्हिडिओ अनेक व्हिडिओंच्या पार्टमध्ये डिवाईड करून बघत आहोत तर किंवा बनवत आहोत, तर त्यापैकीच हा पुढील व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये केस स्टडी आणि प्रत्येक्षिक तर अशा दोन प्रकारची माहिती तुम्हाला मिळणार आहे व ही आशाताईंच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे ताई, ज्याप्रमाणे तुम्ही या अगोदरच्या दोन व्हिडिओसाठी लाईक आणि कमेंट पाठवले आहेत, तशाच प्रकारचे कमेंट जर तुम्ही या व्हिडिओसाठी केला तर यापुढील माहिती देखील तुम्हाला उद्या सकाळपर्यंत मिळून जाईल. तर बघा, प्रश्न पाचवा, केस स्टडी. एक आई सांगते की तिचे बाळ दूध पित नाही, पाय थंड आहेत व बाळ खूप शांत आहे. तर अशा प्रकारची केस आशाताईंसमोर दिलेले आहे व त्यावर आधारित प्रश्न आशाताईंना विचारलेले आहेत. तर एक आशा स्वयंसेविका या दृष्टीने आपण त्याला कशा प्रकारची उत्तरे देणार आहोत, तर हे आपण पाहायचं आहे. तर याचं उत्तर तुम्ही प्रत्यक्ष तुमचं काम करताना देखील तुमच्या झालेल्या प्रशिक्षणावरती आधारित किंवा जे काही तुमचे अनुभव असतील त्यावरून तुम्ही या प्रश्नांची उत्तरे देऊ शकता. तर प्रश्न बघा, बाळाचे संभाव्य आजार कोणते असू शकतात आणि पुढील उपाय काय आहेत? तर अशा प्रकारचं जर बाळ दूध पित नाही, थंड आहे किंवा शांत आहे, तर या परिस्थितीमध्ये माझ्या अंदाजे बाळाला हायपोथर्मिया किंवा सेप्सिस असू शकतो. तर त्यावरील उपाययोजना पुढीलप्रमाणे आहे. तर बघा, बाळाला उबदार ठेवावे, बाळंतपणानंतर लगेच बाळाला कोरडे करावे, बाळंतिणीची खोली उबदार ठेवावी, बाळाच्या डोक्यावर टोपी घालावी, KMC पद्धतीने बाळाला आईजवळ ठेवावे, म्हणजे कांगारू मदर केअर पद्धतीने बाळाला आईजवळ ठेवायचा सल्ला आपण त्या मातेला द्यायचा आहे. कमी वजनाच्या बाळाला अंघोळ घालू नये, स्तनपान सुरू ठेवावे, गरज असल्यास SNCUमध्ये संदर्भित करावे. तर अशा प्रकारे आपण त्यांना उपाययोजना सुचवू शकतो. तर त्यापुढील प्रश्न बघा, 1.8 किलो वजन म्हणजे 1 किलो 800 ग्रॅम वजन असलेल्या स्थिर नवजात बाळाची कोणत्या प्रकारे काळजी केली पाहिजे? तर बघा, 1.8 किलो वजन असलेल्या बाळाची पुढीलप्रमाणे काळजी घ्यावी. शारीरिक काळजी, यामध्ये कांगारू मदर केअर व उबदार कपडे यांचा वापर करावा व गुंडाळून देखील व्यवस्थितरित्या ठेवण्याची पद्धत आपण त्यांना शिकवू शकतो. त्यानंतर बघा, स्वच्छता, बाळाची योग्य स्वच्छता राखावी. तर त्यापुढील बघा, आहाराची काळजी.
तर योग्य स्तनपान व डॉक्टरांनी सुचवलेला आहार आपण त्या बालकाला द्यायचा आहे. त्यानंतर बघा, वैद्यकीय देखरेख, नियमित तपासणी व काही दिवस बाळाला घरी नेण्यापूर्वी NICUमध्ये उपचारासाठी दाखल करणे. बाळ जर अतिशय कमी वजनाचे, कमी दिवसाचे असेल तर त्याला NICUमध्ये देखील आपण उपचारासाठी दाखल करू शकतो. तसेच बघा, बालकाची भावनिक आणि मानसिक काळजी घ्यावी. तर त्यापुढील प्रश्न प्रात्यक्षिक, कांगारू मदर केअर किंवा KMC तंत्र शिकवा. यामध्ये बाळाची योग्य स्थिती, तापमान राखणे आणि आहाराचा समावेश करा. कांगारू मदर केअरमध्ये बाळाला आईच्या छातीवर त्वचेला त्वचा स्पर्श होईल अशा प्रकारे ठेवले जाते, जिथे बाळ उभ्या स्थितीत आईच्या स्तनांच्या मध्ये असते. या स्थितीमुळे बाळाच्या हृदयाचे ठोके, तापमान आणि श्वासोच्छवास स्थिर राहण्यास मदत होते. त्यामुळे बाळाची वाढ चांगली होते. तर बाळाची स्थिती बघा, शारीरिक स्थिती KMCमध्ये कशा प्रकारे असली पाहिजे. बाळाला आईच्या उघड्या छातीवर उभ्या स्थितीत धरले जाते. बाळाचे पोट आईच्या पोटाला चिकटलेले असते आणि डोके आईच्या हृदयाजवळ असते. श्वासोच्छवास आईच्या श्वासाच्या लयीमुळे बाळाला श्वास घेण्यास मदत होते आणि श्वास थांबण्याची शक्यता कमी होते. मानेची स्थिती योग्य असावी व वायुमार्ग मोकळा असावा. तापमान, या स्थितीमुळे बाळाचे तापमान योग्य राखण्यास मदत होते व परिणामी त्याचे वजन वाढते. तर अशा प्रकारे यापुढे जाऊन बघा की आहार कशा प्रकारचा असावा. तर या स्थितीमुळे बाळाला हवे तेव्हा व हवे तेवढे स्तनपान करता आल्याने बाळाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि संसर्ग होण्याचा धोका कमी होतो. तर जे काही सेप्सिस किंवा हायपोथर्मियासारखे संसर्ग आहेत किंवा इतर अनेक जे काही संसर्ग आहेत तर त्याची शक्यता देखील या कांगारू मदर केअरमुळे कमी होते. तर कालावधी बघा, बाळाच्या गरजेनुसार आणि स्थितीनुसार वैद्यकीय सल्ल्यानुसार बाळाला या पद्धतीचा अवलंब करायला आपण सांगायचं आहे. यापुढील व्हिडिओ हवा असेल तर या व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की पाठवा. धन्यवाद ताई.